चला तर विद्यार्थी मित्रांनो, TET exam जवळ येत आहे आणि त्यासाठी काही इम्पॉर्टंट PYQ आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासावर आधारित काही प्रश्न बघणार आहोत. तर चला, पहिलाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, शिवकाळात हिंदवी स्वराज्याचा साम्राज्याचा भाग नसलेला प्रदेश ठिकाण दर्शवणारा पर्याय कोणता? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार पर्याय दिले आहे, त्यापैकी म्हैसूर व मदुराई हा पर्याय आपला आन्सर आहे. स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे, शिवाजी महाराजाच्या काळात म्हैसूर आणि मदुराई हे हिंदू स्वराज साम्राज्याचा भाग नव्हते, म्हणून योग्य पर्याय आहे 4, म्हैसूर आणि मदुराई, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकार्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून कोणी काव्यरचना केली? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सेकंड नंबरचा पर्याय आपला आन्सर आहे सुब्रमण्यम भारती. तर या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेले आहे, सुब्रमण्यम भारती यांनी शिवराज नावाची कविता लिहिली आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकार्यांना उद्देशून बोलत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल कोणत्या शतकात उभारले? तर विद्यार्थी मित्रांनो, आरमार दल म्हणजेच आपण त्याला नेव्ही म्हणतो, तर ते 17व्या शतकामध्ये उभारलं. तर बघा, स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे, आरमार म्हणजे युद्धनौकाचा समूह होय. इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी, डच यांच्याकडे प्रबळ असे आरमारी दल होतं. त्यांच्यापैकी काही लोक समुद्रकिनाऱ्यावर असणाऱ्या गावांची लूटमार करत तेथील लोकांना छळत असे. शिवरायांनी या सागरी शत्रूचा कायमचाच बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र असं आरमार निर्माण केलं. 1658 17व्या शतकात साली शिवाजी महाराजांनी मराठा आरमाराची स्थापना केली. तर म्हणूनच म्हणतात विद्यार्थी मित्रांनो, आरमाराचे जनक कोण? तर आरमाराचे जनक म्हणजेच शिवाजी महाराज. पुढचा प्रश्न दिलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी समर्थ रामदास क्वेश्चन चिन्ह दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड नंबरचा पर्याय जो आहे तो करेक्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आहे आणि समर्थ रामदासांचा जन्म जाम या गावी झालेला आहे. तर 2 नंबरचा पर्याय आपला आन्सर आहे. तर या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलंय, छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, तर समर्थ रामदासाचा जन्म जांब येथे झालेला आहे. जांब हे समर्थ संत रामदास स्वामीचे जन्मस्थान होते. हे ठिकाण जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी फोर्टवर झाला आहे आणि मृत्यू 3 एप्रिल 1680 रायगड फोर्टवर झाला आहे. त्यानंतर समर्थ रामदासांचा जन्म हा मार्च 1608 जांब या ठिकाणी झाला आहे. मृत्यू 13 जानेवारी 1681 सज्जनगड या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. शिवराया आपल्या सेवकांची सहकार्यांची पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देणार नाहीत असं प्रश्न विचारलाय. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चांगला काळजीपूर्वक रीड करायचा आहे, कारण बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होत असतं, येणारे क्वेश्चन आपल्याकडून रॉंग टिक मार्क होत असते. तर बघा, तर 4 नंबरचा आपला जो पर्याय आहे बाजी घोरपडे यांचा दाखला देणार नाही. तर स्पष्टीकरण का देणार नाही, तर या ठिकाणी दिलेलं आहे बाजी घोरपडे यांनी 1648मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसलेंचा घात करून कैद करून विजापुरी नेले. त्यांचा वचक शिवाजी महाराजांनी 1664मध्ये खवस खानच्या साह्यासाठी निघालेले बाजी घोरपडे व सैन्य मधल्यामध्ये कापून काढले. मुधोळचीही नासधूस केली व बाजी घोरपडेचा वध केला. म्हणून शिक्षक 4 नंबरचा जो पर्याय आहे बाजी घोरपडे यांचा दाखला देणार नाहीत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिवरायाच्या काळात बारगीर हे संबोधन पद कोणत्या सैन्यदलाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, घोडदळ, पायदळ, आरमार दळ आणि हेरखाते. घोडदळ म्हणजे घोड्यावर बसून युद्ध करणारे, पायदळ म्हणजे पायी जाणारे जे सैन्य असतात त्यांना पायदळ असे म्हणतात. तर आपला 1 नंबरचा पर्याय आहे तो करेक्ट आहे. बारगीर म्हणजे ज्याच्याकडं घोडा वगैरे आहे, घोडदळ, घोड्यावर युद्ध करणारे किंवा घोडदळमध्ये जे सामील असतात त्यांना बारगीर असे म्हणतात. या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. घोडदळ किंवा घोडेस्वार सैन्य हे 2 भागात विभागले होते. एक होतं बारगीर आणि दुसरं होतं घोडास्वार सैनिक होतं. बारगीर आणि घोडेस्वार यांना राजाकडून घोडे आणि शस्त्र देण्यात येत होते. शिलेदार, सिलाहदार झालं इथे, तर शिलेदार ज्यांना स्वतःचा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बारगीर म्हणजे काय, तर बारगीर म्हणजे बारगीरांना, बारगीरमध्ये जे लोक काम करायचे तर त्यांना जे स्टेट आहे किंवा राज्य आहे, राज्याकडून त्यांना जे हत्यारं, वेपन्स वगैरे प्रोव्हाइड केलं जायचं, घोडा प्रोव्हाइड केला जायचा आणि शिलेदाराला स्वतःचा घोडा आणि स्वतःचेच हत्यारं असायचे. हा एक पॉईंट लक्षात ठेवण्यासारखा आहे.
तर या ठिकाणी दिले आहे बघा, शिलेदार किंवा शिलेदार इथंच चुकलेलं आहे, ज्यांना स्वतःचं शस्त्र व घोड्याची व्यवस्था करावी लागत होती. या घोडदळात सर्वात लहान तुकडीत 25 शिपाई असायचे. तर पुढचा प्रश्न आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, बारगीर आणि शिलेदार हा जर पॉईंट तुम्हाला व्यवस्थित क्लिअर समजून घ्यायचा असेल तर इयत्ता 7वीचं पाठ्यपुस्तकामध्ये एक लेसन आहे, बारगीर कशाला म्हणायचं आणि शिलेदार कशाला म्हणायचं, हे त्यामधून तुम्ही चांगलं समजून घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिष्ठान म्हणजे पैठण, 2 नंबरचा पर्याय आपला ॲन्सर आहे. स्पष्टीकरण बघूया. सतकर्णी सातवाहन या घराण्याचा शेवटचा शासक, संस्थापक सिमुक. तर बघा, सातवाहन घराण्याचा जो संस्थापक होता तो सिमुक राजा होता, हे लक्षात ठेवायचे. सातवाहन घराण्याचा राजा सिमुक पहिला, त्यांनी सातवाहन घराणे हे होतं ते स्थापन केलेलं होतं. प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या पैठण नावाने ओळखले जाते. पैठण हे महाराष्ट्रातील औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक शहर आहे. पैठण हे सातवाहन राजवंशाची राजधानी होती. पैठण हे गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य विधाने कोणती? तर कोणती ते बघूया. तर पहिलंच विधान दिलेलं आहे, निजामशहाने शहाजीराजेंना सरलष्कर हा किताब दिला होता. निजामशहाने शहाजीराजेंना बंगळुरूची जहागिरी बहाल केली होती. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्ही जे पर्याय आहे ते चुकीचे आहे, कारण निजामशहाने नाही तर आदिलशहाने शहाजीराजेंना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केलेला होता आणि निजामशहाने नाही तर आदिलशहाने शहाजीराजेंना बंगलोरची जहागीर बहाल केली होती. तर या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे, आदिलशहाने शहाजीराजेंना सरलष्कर हा किताब दिला होता. आदिलशहाने शहाजीराजेंना बंगलोरची जहागीर बक्षीस म्हणून दिली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायाचे हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तींचा पर्याय कोणता? तर या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय आहे दाऊद खान हे ॲन्सर आहे. स्पष्टीकरण बघूया. 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवरायांचे हिंदी स्वराज्याचे पाईक नसलेली व्यक्ती दाऊद खान होते.